चला पुढे चला श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी चला 1 2 3 किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहि

नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा संध्याकाळ झाले आणि गडाचे दरवाजे बंद झाले पत्र ते तुमच्या पुढे मला जीव पुन्हा कोमलो नाही येते जे जेव्हा आई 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 जीव पुन्हा म्हणू नये त्यांनी ते आई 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 ना एवढा मोठा गट जो पश्चिमेचा कड आहे पाणी खाली लागतो असं पाळ आई भावानी राहील पाठीशी होते आई भावानीला समधीकडे पोहोचता येत नाही म्हणून तर आई बनवली पोटासाठी झाली रोज हिंडते दरवाजा शक्य कुणीच तिचं म्हणणं आता हिराच्या डोळ्यासमोर येत होत ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्ह बाळ त्याच्या आठवणीनं व्यापुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला